नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं थोडक्यात नाव आणि इथलं थोडक्यात परिचय द्या.
माझं नाव तुषार जगन्नाथ चव्हाण.
बरं.
मुक्काम पोस्ट रायते.
रायते, तालुका?
येवला, जिल्हा नाशिक.
बरं, आता आपण माझ्या मते हा तुमचा सातवा आठवा व्हिडिओ असेल.
हो.
बरोबर? याच्या आधी आपण तुमचं ड्रॅगन बघितलं.
हो.
बरोबर, ते रेड रेड व्हरायटीमध्ये.
हो.
त्याच्यानंतर आता तुम्ही भरपूर व्हरायटी पण आणलेली आहे त्याच्यामध्ये.
हो.
आणि ह्या याच्यामध्ये तुमचा एक साधारणतः किती वर्षाचा अनुभव झालेला आहे ड्रॅगन फ्रूटमध्ये?
आता आपण आता 5 वर्ष आहे आपलं.
5 वर्ष.
5 वर्ष.
म्हणजे 5 वर्षापासून ड्रॅगन करतोय आपण.
ड्रॅगन फ्रूट.
म्हणजे आपण खूप जुने लागवड करते झालो नाशिक जिल्ह्यामधले.
हो.
तर एकंदरीत आपण म्हणजे सी पण लावलेली आहे आणि रेड रेड पण आहे आणि जम्बो पण आहे आपल्याकडे.
हो.
तर आता ही सी जी व्हरायटी याचं आता साधारणतः हे आपलं दुसरं वर्ष राहील का तिसरं वर्ष?
हो. आता तिसरं लागलं.
तिसरं लागलं आता.
तिसरं लागलं.
हं.
ते एक तिसऱ्या वर्षामध्ये हिचं एक साधारणतः हार्वेस्टिंग किती होते प्रति एकरमध्ये?
आता त्याची कसं आहे, वाढीला फास्ट आहे ड्रॅगन.
बरं.
आणि टनेज म्हटलं तर मग त्याच्या दुसऱ्या वर्षी आम्ही 9 टनापर्यंत घेतलं.
9 टनापर्यंत घेतलं.
हो.
आणि एक साधारणतः रेड रेडच्या तुलनेमध्ये रेट वगैरे कसे भेटतं हिला?
रेट सेम.
रेट सेम आहे.
सेम आहे.
हां, फक्त याची सी जी व्हरायटी आहे तिची वाढ जास्त
वाढ लवकर आहे, वाढ
ग्रोथ फास्ट
होते,
लवकर आहे, सनबर्निंग
आहे आणि सनबर्निंगचं प्रॉब्लेम कमी.
सनबर्निंग नाही होत त्याला.
कमी आहे.
कमी.
बरं, म्हणजे एकंदरीत ही सगळ्याच क्लायमेटला सुटेबल होणारी व्हरायटी आहे.
हो.
तर आता आपलं हे मॅच्युअर आपण झाडं विकतोय सीचे, बरोबर?
हो.
हो.
तर एकंदरीत ही कॉस्टिंग व्हॅरी होत असेल तर एक फुटाचं झाड, मॅच्युअर झाड, एक अंदाजे ॲव्हरेज रेट काय देतो आपण शेतकऱ्याला?
हो. आता याची रेट आम्ही 45 रुपये ठेवलेले
45 रुपये ठेवलेले
सीची
आहे सी व्हरायटीचे.
सी व्हरायटीचे.
सी व्हरायटी.
आणि मेन म्हणजे आपण आता सरकारमान्य आपली नर्सरी झालेली आहे,
हो.
हो.
आपल्याला महाराष्ट्र शासनाने हे पण दिलेलं आहे, म्हणजे
परवानगी दिली.
बरोबर.
परवानगी लायसन्स पण दिलेलं आहे.
लायसन पण दे.
सर्टिफाईड.
तर साधारणतः कोणत्याही शेतकऱ्यांना तुमच्या इथं यायचं असेल किंवा या रोपाविषयी माहिती किंवा मार्गदर्शन हवं असेल तर तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा इथला पत्ता सांगा.
आपलं फार्मचं नाव श्रीराम ड्रॅगन फ्रूट फार्म, मुक्काम रायते, तालुका येवला. आणि Mobile number 7499229702.
बरं, आणि मोबाईल नंबर? आता आपण हे झाड बघतोय, तर आपण आधी नर्सरी बघितली आणि हे झाड आहे आपलं सीचं. तर साधारणतः हे किती वर्षाचं आहे आता?
आता हे अडीच
अडीच
हा.
वर्ष झाले पूर्ण.
वर्षाचं आहे. तर याला रिंगाच्या बाहेर पडण्यासाठी किती कालावधी लागला एकंदरीत?
याला पहिल्या वर्षी म्हणजे 10व्या महिन्यातच फळ आले होते.
10व्या महिन्यातच फळ आलं होतं.
हा.
म्हणजे पहिल्या वर्षी माझ्या मते तुम्ही म्हटले, म्हणजे मागच्या वेळेस आपण एक व्हिडिओ काढला होता, त्याच्यामध्ये माझ्या मते पहिल्या वर्षी तुमचे जो काही खर्च आहे तो निघून आला होता.
आणि या वर्षी हा. हो.
तर किती उत्पन्न निघालं होतं ते पहिल्या वर्षी?
तेव्हा 5-6 टनापर्यंत, 5 टनापर्यंत गेलो होतो पहिल्या वर्षी.
5 टनापर्यंत,
आणि या वर्षी 8-9 टनापर्यंत गेलेलं मग.
9 टनापर्यंत गेलेले आहे.
हा, फुल बाहेर.
तर एकंदरीत आता ही जी काही लागवड दिसते तर ही अंतर किती घेतलेलं आहे दोन्हीमध्ये?
हे 11 7.
11 बाय 7 घेतले.
11 11 बाय 7.
11 बाय 7.
हो.
तर टोटल किती पोल मावलेले आहे आपल्या पूर्ण?
आता एक एकरामध्ये आपले 700 पोल.
580 बोल बसले.
580.
हं.
म्हणजे मॅक्झिमम 600 ते 580
हो, अंतर
हां, 600. 10 फुटा 10 बाय 6वर जर केली तर मग 700 पोल लागतात.
पोलांपर्यंत. 700 पोल लागतं.
700
तरी आता हे आता आपण ह्याच परिपक्व झाडाचे ते रोपं बनवलेले आहे, बरोबर?
हो.
म्हणजे जे काही आपल्याला जे रोप भेटणार आहे ते पूर्ण परिपक्व झाडाचं भेटणार आहे.
मॅच्युअर.
आणि याला पण आपण SCT वैदिकचा वापर केलेला आहे बेसल डोसमध्ये.
हो.
आणि शक्यतो करून जे काही ड्रॅगन असतं तर म्हणजे तुमचं नियोजन कसं असतं, सगळ्यात जास्त आपण मातीवर काम करतो, बरोबर?
हो.
म्हणजे ते बेसल वगैरे तुम्ही भरताय तर त्याच्यामध्ये काय काय भरलं जातं एकंदरीत?
आपलं 3-3 किलोचा डोस भरला आम्ही आता.
RNPH भरलं आणि कृषामृत,
RNPH भरला, कृषी अमृत आणि आपलं soil charger.
soil charger Continue चालू राहतो.
सॉईल चार्जर कंटिन्यू चालू राहतं.
हां.
तर आपण मॅक्झिमम पोषणावर काम करतो, राम सर जसं सांगतात
हो.
हां.
तसं. आणि त्याच्यामुळं आपल्याला जे आता भरपूर ठिकाणी जर आम्ही जेव्हा जातो तर सनबर्निंग वगैरे भरपूर ठिकाणी दिसतं.
हां.
पण आपण आज पूर्ण प्लॉट जरी बघितलं तर कुठंच आपल्याला सनबर्निंग किंवा कुठं झाड म्हणजे एकदम निस्तेज दिसत नाही,
नाही, सनबर्निंग नाही.
हं.
बरोबर? आज आपलं येवला तालुक्यामध्ये आपण आहे आणि ह्यावर्षी पाऊस पण खूप कमी झालेला आहे,
हो.
हां.
बरोबर? सगळीकडे पाणी कमी, इव्हन आपल्याकडे पण पाणी कमी आहे. आपण कमी पाण्यामध्ये हे नियोजन करतोय.
कमीच. हो.
तर एकंदरीत जे काही शेतकरी बघणारे हा व्हिडिओ, ज्यांना ड्रॅगन लावायचे, मग ते सीचं लावायचं असेल, रेडचं लावायचं असेल किंवा जम्बो लावायचं असेल, तर तुमच्याकडे तिन्ही प्रकारचे रोपं अवेलेबल आहे.
हां, तिन्ही प्रकारचे व्हरायटी आणि तिन्ही प्रकारचे क्वालिटी पण चांगलीच भेटते आपल्याला.
क्वालिटी पण चांगलीच भेटते आणि
चांगलं.
सो हां.
परिपक्व ऑर्गॅनिक रोप भेटतं, पूर्ण SCT वैदिकचं रोप,
पोषणावर जर चांगला भर दिली तर मग प्लॉट ऑटोमॅटिकच होतो ना.
बरोबर? पोषणावर भर दिले तर प्लॉट ऑटोमॅटिकच उठतो. आणि भरपूर ठिकाणी अपरिपक्व म्हणजे फक्त काडी दिल्या जाते आणि त्याच्यापासून लोक प्रयत्न करतात का लवकरात लवकर ते अँगलच्या बाहेर निघण्यासाठी किंवा रिंगच्या बाहेर निघण्यासाठी.
काय? हो.
तसं आपलं जे रोप आहे आत्ताच आपण बघितलं त्याचं मुळवा वगैरे खूप चांगलं आहे.
हो.
हां.
म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत भरपूर राज्यांमध्ये रोपं दिले, महाराष्ट्र सोडून पण माझ्या मते गुजरातला मध्ये दिले,
हां,
हो, राजस्थानपर्यंत आपलं रोप.
MP मध्ये दिले, राजस्थानपर्यंत पण दिले.
हो, बरोबर.
तर एकंदरीत काय अनुभव आहे शेतकऱ्यांचं? म्हणजे
शेतकऱ्यांना सर, ज्यांना प्लांटेशन दिलं ना त्यांनी 9व्या 10व्या महिन्यातच माल घेतला, पूर्ण गाईड करतो.
म्हणजे 9 महिन्यातच माल घेतला.
हो.
SCT युजरच ते, त्यांना हेच वापरायला सांगितलं मी.
बरं,
आणि आम्ही देतानीच रोप एकदम मॅच्युअर आणि 2 फुटाच्या पुढचेच देतो,
2 फुटाच्या वरतीच देतो.
बरोबर
छोटं रोप देतच नाही, कारण शेतकरी पण मग व्यवस्थित
छोटं रोप देत नाही.
बरोबर,
त्याची ग्रोथ होऊन जाते लवकर फास्ट.
ग्रोथ होऊन जाते. म्हणजे फक्त 5 रुपये आणि 10 रुपये वाचवण्याच्या याच्यामध्ये आपण समोरचा शेतकरीचं नियोजन कसं आहे, मार्गदर्शन कसं
नाही, समोरचा शेतकरी पण सक्सेस झाला पाहिजे.
हां, पूर्ण झाड रिंगात जाईपर्यंत पूर्ण त्यांना माहिती देतो.
आहे, ते हे आपण बघितलं पाहिजे. आणि मेन म्हणजे आज मॅडम किंवा त्यांचे चिरंजीवी आपले इथं उपस्थित, तर ते गेल्या 5-6 वर्षापासून ड्रॅगन करताय. म्हणजे त्यांनी आधी केलं आणि मग आज त्यांनी रोप ते शेतकऱ्यांपर्यंत देत आहे, तर ते परिपक्व रोप देत आहे.
5. महाराष्ट्रातील पूर्ण म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातले शेतकरी इथं व्हिजिटला डेली म्हणजे असतच, रोज कोणी ना चाळीसगाव, अमरावती, पूर्ण म्हणजे कोणी ना कोणी बाहेर शेतकरी.
म्हणजे हा हा म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातले पण शेतकरी आपल्या इकडे व्हिजिटला येतात आणि तुम्ही पण त्यांना मार्गदर्शन करत
हां, फलटणला, पुण्याला, आळेफाटा.
हो, मार्गदर्शन कर.
राहता. कसं कसं 100% मार्गदर्शन करतो.
100% मार्गदर्शन कर.
आता आपण ही प्लॉट बघतोय, पूर्ण प्लॉट बघितलं तर पूर्ण मॅच्युअर स्टेजमध्ये.
हो.
तर कृपया कोणाला जर तुम्हाला प्लांटेशन करायचं असेल किंवा ड्रॅगन लागवड करायची असेल तर कृपया तुम्ही सरांनी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि तुम्हाला जे काही मार्गदर्शन हवं असेल तेही तुम्हाला मोफत इथं दिलं जाईल. धन्यवाद.